इंदापूर तालुक्यासाठी अधिकाधिक निधी आणण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहोत, मात्र लाडक्या बहिणीमुळे निधी मिळण्यात थोडा उशीर झाला, पण आता गाडी हळूहळू रुळावर येते, असं स्पष्ट विधान राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापूरमधील एका कार्यक्रमात केलं. तर याबाबत भरणेंशी बोलणार असल्याचं अजित पवार म्हणाले. यावरून राजकारण सुद्धा रंगलंय. ladkibahin योजनेचा शासनावर भार आहे असं छगन भुजबळ म्हणालेत, तर मला निधी नीट मिळतो अशी प्रतिक्रिया नितेश राणेंनी दिली.
आज तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, आज लाडकी बहिणीमुळं थोडी योजना असल्यामुळं काही गोष्टीमध्ये थोडं निधीमध्ये थोडं यायला उशीर होतोय, उशीर झाला होता, परंतु आज सगळं हळूहळू गाडी पूर्ववत यायला लागलेली आहे.
कुठे म्हणाले?
ते एका कार्यक्रमात असं म्हणाले, लाडक्या बहिणीच्या हप्त्यामुळे विकास कामाचे पैसे यायला विलंब होतोय.
मी विचारतो त्याला, त्याच्याकडं त्याला कुठली बातमी कळाली. शेवटी तो माझा सहकारी आहे, मंत्री महोदय, त्यांना विचारून क्लिअर करतो कुठल्या हे अपेक्षेने, कुठल्या हेतूने ते बोलले ते.
आता ते ठीक आहे ना, हे लाडक्या बहिणीचे सुद्धा आता थोडं तिकडून काढलं का इकडे प्रॉब्लेम होतो. शिवभोजनचे सुद्धा आता तीन महिन्याचे मिळाले, सहा महिन्याच्या ऐवजी. परंतु आता मी तुम्हाला सांगितलं, सगळ्याच ठिकाणी जे आहे थोडीशी ओढाताण होणार, पैसे सगळ्यांचे मिळणार, कुठेही जाणार नाही. परंतु कशाला प्राधान्य द्यायचं हे सरकारला सुद्धा ठरवायचं असतं.
माझ्या खात्याअंतर्गत तर मी सांगू शकतो की मी कुठल्याही पद्धतीची अडचण मला तरी माझ्या नजरेसमोर दिसत नाही आणि जे जे प्रकल्प माझ्या खात्याअंतर्गत आज मी हाती घेतलेले आहेत त्या प्रत्येक प्रत्येक प्रकल्पाला न्याय देण्यासाठी मी समर्थ आहे. कुठल्याही पद्धतीने बंदर खातं आणि मत्स्य खात्यातला कुठलाही प्रकल्प निधी अभावी बंद पडणार नाही ह्याची काळजी सरकार म्हणजे खात्याचा मंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने घेईन.